आज बाबासाहेब भीमराव आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन. या दिनानिमित्त त्यांना विनम्र अभिवादन. आजच्या प्रसंगी त्यांचा संघर्ष, त्यांची अचिव्हमेंट आणि त्यांनी घालून दिलेले आदर्श आणि आपण त्या आदर्शांना कितपत न्याय देतोय याबद्दलची चर्चा फार महत्त्वाची असते. आपल्या सगळ्यांना कल्पना तरी आहे का की महाराष्ट्र शासनाचं 27 ऑक्टोबर 2017 या दिवशी एक परिपत्रक निघालं, ज्यात सांगितलं होतं की 7 नोव्हेंबर हा सगळ्या शाळा आणि कॉलेजमध्ये विद्यार्थी दिवस म्हणून साजरा करावा. काय होतं बरं 7 नोव्हेंबरला? तर 7 नोव्हेंबर 1900 या दिवशी रामजी बाबा आपल्या छोट्याशा मुलाला घेऊन शाळेमध्ये आले आणि मुख्याध्यापकांच्या समोर हात जोडून म्हणाले, गुरुजी शिकू द्यावं याले, लय आवड आहे शिक्षणाची, लय अभ्यास करतो तो, शिकू द्यावं त्याला, लय लय उपकार होतील तुमचे, तुमच्या पायामध्ये मी माझ्या कातड्याचे जोडं घालेल, पण माझ्या लेकराला शिकू द्या हो. त्यांची ती गयावया बघून मुख्याध्यापकांनाही थोडीशी दया आली. त्यांनी एक मोठी अट घातली, रामजी तुझ्या पोराला शिकता तर येईल, पण त्यानं आपल्या वर्गाच्या बाहेर मुलं जिथे चपला काढतात ना, वाहना ठेवतात, तिथं बसायचं आणि पाण्याच्या माठाला हातही लावायचा नाही. शिपाई त्याला वरून पाणी देईल, तेवढं तेवढं त्यांनी प्यायचं. चालेल का ही अट? असं असेल तर बसू दे त्याला शाळेत. आणि रामजीबाबाच्या चेहऱ्यावर आनंद फुलला. भीमरावाला त्यांनी सांगितलं, बस बाबा आजपासून शाळेत. आणि भीमरावाला तर इतका आनंद झाला की विचारूच नका. त्या दिवशीपासून शैक्षणिक युगाची एक प्रचंड क्रांती झाली. शिक्षणासाठी काय परिश्रम घ्यावे लागतात हे विद्यार्थ्यांना जाणून द्यावं म्हणून हा दिवस खास विद्यार्थी दिन म्हणून साजरा करावा असं परिपत्रक आहे. त्यांनी शाळेत प्रवेश घेतला. ही घटना इतिहासाची कूस बदलणारी होती. पण खरंच त्यांना काय काय सहन करावं लागलं हे त्या लहानग्याला माहीत तरी होतं का? आणि म्हणून कवी म्हणतात की परिस्थिति आने पर कोई चीख कर चला गया, कोई चिल्ला कर चला गया, लेकिन स्कूल के बाहर बैठा ये बच्चा हिंदुस्तान की तकदीर लिख कर चला गया.
आज आपल्याला माहिती आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना 32 पदव्या होत्या, 9 भाषांचे ते जाणकार होते. पण तिथे पोहोचण्यासाठी त्यांनी केवढा संघर्ष केला याची जाणीव आपल्याला पुन्हा एकदा कल्पना करून करून घ्यावी लागेल. त्यांना आईने कल्पना घरीच दिली होती की बाळा, तुला काही फारशी चांगली वागणूक मिळणार नाही, पण तू घाबरू नको, हं, मागे हटू नको, विद्रोहाने कधी शाळाही सोडू नको, कारण या शिक्षणामुळे तू मोठा होशील. झालंही तसंच. इतर मुलांना पाण्याची व्यवस्था होती, पण यांना पाणी मिळायचं नाही. स्वतःच्या आत्मचरित्रात त्यांनी लिहिलंय, नो प्यून नो वॉटर. तरीही ते शिक्षण घेतच राहिले. वर्गात एखादा प्रश्न विचारला की इतर कोणत्याही विद्यार्थ्यांचा हात अजिबात वर यायचा नाही, त्यावेळेला सुद्धा भीमरावांना ते उत्तर येत असायचं. अनेक वेळेला असं झालं की विद्यार्थ्यांना येत नाही आहे आणि भीमरावांनी हात वर केला, पण शिक्षकांनी त्यांना कधीच विचारलं नाही. विचार करा, एक लहानसं बालक, वर्गातल्या कोणाला न येणारा प्रश्न मला येतोय आणि तरी मला कोणी काही विचारत नाही. किती अपमान वाटत असेल त्याला. त्याला सांगावं असं वाटायचं की मला येत आहे ना, मला सांगा. शेवटी मोठ्या धीराने त्यांनी एकदा शिक्षकांना त्याबद्दल विचारलंच, तर शिक्षक म्हणाले की तुला शाळेत बसता येतंय ना, हेच खूप समज. त्यांनी ही गोष्ट भीमाई आणि रामजी बाबा यांना सांगितली. तसं रामजी बाबा म्हणाले, अरे हेच तर सगळं आपल्याला बदलायचं आहे, हे बदलायसाठी तर तू शाळेत जातो. आणि या शब्दांनी जागृत झालेली जिद्द भीमरावांनी शेवटच्या क्षणापर्यंत सांभाळली. सगळा संघर्ष सहन करत ते परदेशातही गेले. कोलंबिया विद्यापीठातून त्यांनी PhD घेतली. अमेरिकेत त्यांना ही PhD मिळाल्यानंतर असं जाहीर करण्यात आलं की पूर्ण साऊथ एशिया रिजन, फक्त भारत नाही हं, पूर्ण साऊथ एशिया रिजन याच्यामध्ये इकॉनॉमिक्समध्ये PhD करणारा हा पहिला विद्यार्थी. लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये त्यांनी DSc ही पदवी घेतली, doctor of science in economics. आणि ही पदवी त्यांनी 1923मध्ये घेतली. आणि आजतागायत म्हणजे 100 वर्ष झालेली असून एकाही भारतीयाला ही पदवी मिळवता आलेली नाही. म्हणजे ज्या मुलाला शिक्षण नाकारलं होतं तो विद्यार्थी कुठपर्यंत झेप घेऊ शकतो हे त्यांनी दाखवून दिलं. आपल्याला माहितीही नसेल की त्यांचा जयंती महोत्सव जागतिक स्तरावर मनवला जातो.
अमेरिकेच्या कोलंबिया विद्यापीठाच्या प्रांगणात आणि लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्सच्या लायब्ररीच्या प्रांगणात आजही बाबासाहेबांचा पुतळा आपल्याला पाहायला मिळतो. जगातला नंबर 1 स्कॉलर म्हणून त्यांची ओळख केली जाते. शिक्षणामुळे काय घडू शकतं हा आदर्श त्यांनी घालून दिला. त्यांना संस्कृत भाषाही शिकायची होती, पण त्यांना असाच प्रचंड विरोधाचा सामना करावा लागला. पण नेहमीप्रमाणेच त्यांनी अजिबात हार मानली नाही. आणि असं म्हणतात की मसुदा समितीची बैठक चालू होती, ज्याचे ते अध्यक्ष होते, आणि लाल बहादूर शास्त्री त्यांच्याशी चर्चा करत होते. आणि ऐकणाऱ्यांच्या असं लक्षात आलं की लाल बहादूर शास्त्री आणि आंबेडकर यांची चर्चा संस्कृतमध्ये चालू आहे. आपण आज ज्या काही भाषा शिकतो त्यातून आपण आपले विचार मांडणे, पटवून देणे, चर्चा करणे हे कितपत करू शकतो विचार करायला पाहिजे. फक्त पुस्तक वाचणे, पेपर लिहिणे इतक्यापुरतीच आपली ती भाषा मर्यादित आहे का? आणि असं असेल तर आपलं शिक्षण खरंच किती झालं याचा विचार करायला पाहिजे. पण शिक्षणाचा खरा अर्थ त्यांना कळला होता. त्यांनी स्वतःच्या भाषणात सांगितलं होतं की दुःख, समस्या, अपमान यातून सुटका मिळवण्यासाठी तुम्हाला लढावं लागेल आणि लढायसाठी शस्त्र शिक्षणाचं, ज्ञानाचंच घ्यावं लागेल, त्याशिवाय पर्याय नाही. कारण ज्ञानाशिवाय लढणाऱ्याचा पराभव निश्चित आहे. आणि म्हणून ते कायम ज्ञान मिळवत राहिले. 18-18 तास एका जागी बसून वाचन करत असायचे आणि हा व्यासंग त्यांनी शेवटपर्यंत जोपासला. म्हणजे आता प्रतिष्ठा मिळाली, आपण वेल सेटल झालो, संविधान लिहून झालं, आता आपल्याला वाचनाची काय गरज, असं त्यांना कधीच वाटलं नाही. आणि म्हणूनच त्यांची वैयक्तिक लायब्ररीची नोंद जागतिक स्तरावर केली गेलेली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आज आपण कुठे आहोत? जे शिक्षण त्यांना अपेक्षित आहे ते आपण घेतोय का? शैक्षणिक अभ्यासानंतर प्रगल्भता निर्माण व्हावी असं त्यांचं मत होतं. खरंच आजच्या शिक्षणाने वैचारिक प्रगल्भता आपल्यात निर्माण झाली आहे का, याचं आत्मपरीक्षण करायला पाहिजे, याचा विचार आपण करायला पाहिजे. आपण वैचारिक प्रगल्भता मिळवतोय की फक्त दुसऱ्याच्या तालावर नाचतोय, बेधुंद बेदरकारपणे वावरतोय आणि आपल्या ज्ञानाचा वापर फक्त भांडणांसाठी करतोय. आणि म्हणून शिक्षण केवळ काही डिग्रीचे कागद, एखादी नोकरी इतकं सीमित न राहता ज्या समाजात आपण राहतो त्या समाजाला त्याचा काहीतरी उपयोग व्हायला पाहिजे हे लक्षात घ्यायला हवं. बाबासाहेब परदेशातून उच्च विद्याविभूषित होऊन भारतामध्ये परतले, तरीही काय झालं हो? त्यांच्यासोबत बसून चहा प्यायला सुद्धा कोणी तयार नसायचं. त्यांना घर घ्यायचं होतं, पण आपलं घर त्यांना द्यायला कोणी तयार नव्हतं. एका ठिकाणी बाबासाहेबांनी असं लिहिलं की हिंदू समाजाने एकाला अस्पृश्य ठरवले की मग पारशी, ख्रिश्चन, मुस्लिम या सगळ्यांसाठी तो अस्पृश्यच असतो. केवढी विदारक परिस्थिती! इतक्या विद्याविभूषित माणसाला हे सहन करावं लागतं. आणि म्हणूनच संविधानात सर्वात पहिले समता, संधीची समता, शिक्षणाची समता हे मूल्य त्यांनी अंतर्भूत केलं. मग हे त्यांचं कर्तृत्व लक्षात घेऊन तेवढ्या पोटतिडकीने आपण शिक्षण घेतो का हे तपासायला हवं. आपल्यात आमूलाग्र बदल होतो का? आपण समाजातल्या चुकीच्या गोष्टी बदलण्याचा कधीतरी प्रयत्न करतो का? आणि हे जर घडत नसेल तर आपल्या शिक्षणाला काय अर्थ राहिला? बाबासाहेब म्हणतात की पायात चप्पल नसली तर चालेल, पण हातामध्ये पुस्तक पाहिजे. आहे का आपल्या हातात पुस्तक, की मोबाईल आहे आणि त्यातल्या गुगलवर आपल्या ज्ञानाची भिस्त आहे? ते आजीवन विद्यार्थी होते, पण आपण विद्यार्थी असताना तरी ज्ञानाची कास धरतोय का? आणि म्हणून वैचारिक प्रगल्भतेसाठी शिक्षण घ्यायचं हे ध्येय खरं म्हणजे आजच निश्चित करूया. खरं तर शिक्षण घेऊन भारतात परत आल्यावर त्यांना भारतात पुन्हा असमानता, अपमान यांचा सामना करावा लागला. मग त्या क्षणी ते परदेशात निघून जाऊ शकले असते, तिकडंच एखादी चांगली नोकरी करून स्थायिक होऊ शकले असते. पण त्यांनी तसं केलं का? नाही, कारण ते आपल्या समाजासाठी परत आले होते. मी एकटा शिकून आनंदात राहीन यापेक्षा माझ्या पूर्ण समाजाला शिक्षण मिळालं पाहिजे, त्यांना न्याय मिळाला पाहिजे, हा त्यांचा विचार होता. ते एका ठिकाणी सांगतात की तलवारीपेक्षा लेखणी जास्त प्रभावी आहे, कारण तिची धार कायम टिकते. आणि याचा वापर करूनच त्यांनी काही वृत्तपत्र, काही पुस्तक आणि सगळ्यांचा सरताज कळस म्हणजे संविधान लिहिलं. पण आपण ते कधीतरी वाचतो का? We rise by lifting others असं ते म्हणतात. अदर्स म्हणजे फार दूरचे परके सोडा, आपल्या जवळच्या लोकांच्या प्रगतीसाठी तरी आपण मदत करत असतो का? कधी कधी तर इतर कोणी प्रगती करत असेल तर त्याच्यात अडथळे कसे आणता येतील याचाच विचार आपण करतो. आणि म्हणूनच महापरिनिर्वाणाचा हा क्षण आपण आत्मपरीक्षण करण्यासाठी वापरला पाहिजे. त्यांना एवढे अडथळे आले, इतके अडथळे आपल्याला निश्चितच नाहीत. मग त्यांनी सांगितलेल्या मार्गावर आपण चालतो का? घटनेचे, संविधानाचे शिल्पकार असणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हवी असणारी लोकशाही आज आपल्याला दिसते का? आपण लोकशाही टिकवतो का? हक्कांबरोबर कर्तव्याची समानतेने वापर करतो का? डॉक्टर बाबासाहेबांनीच मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून भाषण देताना सांगितलं होतं की भारतीय लोकशाहीला सगळ्यात मोठा धोका आहे तो म्हणजे पंथवाद आणि व्यक्तिपूजा. अंतर्मुख होऊन आपण या गोष्टीचा विचार केला पाहिजे की बाबासाहेबांनी लिहिलेलं संविधान, त्यात लिहिलेल्या हक्कांबरोबर जी कर्तव्य आहे त्यांचं आपण पालन करायला पाहिजे. वैचारिक प्रगल्भता असणारं शिक्षण मिळवलं पाहिजे आणि या मूल्यांचं पालन केलं तरच या महामानवाला, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना योग्य अशी श्रद्धांजली आपण वाहिली असं आपल्याला म्हणता येईल. अन्यथा इतर दिवसांसारखं फक्त आपण त्यांच्या फोटोला हार घालून उद्यापासून त्यांचं संविधान विसरायचं, अशा प्रकारचा पायदंडा खरंच बरोबर नाही. महामानवाला श्रद्धांजली व्हायची असेल तर संविधानाचं संपूर्ण पालन ही जबाबदारी, हे कर्तव्य, हा हक्क आजपासून आपण उचलूया. धन्यवाद.